यातनांचा हा पसारा फार झाला, काळजावर वार वारंवार झाला. यातनांचा हा पसारा फार झाला, काळजावर वार वारंवार झाला. काय होती चूक माझी सांग सखे, काय होती चूक माझी सांग सखे, हा विषय आत्ताच दारोदार झाला. दात रात्री दाबले ओठात माझ्या, दात रात्री दाबले ओठात माझ्या, प्रीत वेडा जीव हा बेजार झाला. यौवनांचा जोर तुलाही आज आला, भावनांचा काळजावर मार झाला. जाणले मी सत्य तेव्हा मौन झालो, जाणले मी सत्य तेव्हा मौन झालो, लांडग्या स्वाधीन हा बाजार झाला. धन्यवाद.